श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्भागवतमहापुराणे पंचमस्कन्धे अथ चतुर्थोऽध्यायः. ऋषभदेवांचे राज्यशासन. श्री शुकाचार्य म्हणतात, नाभीच्या पुत्राचे शरीर जन्मापासूनच भगवान विष्णूंच्या वज्र, अंकुश इत्यादी चिन्हांनी युक्त होते. समता, शांती, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी महान गुणांमुळे त्यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढतच होता. हे पाहून मंत्री इत्यादी अधिकारी, प्रजा, ब्राह्मण आणि देवता यांना प्रकर्षाने वाटू लागले की यांनीच पृथ्वीचे राज्य करावे. त्यांचे सुंदर आणि सुडौल शरीर, विपुल कीर्ती, तेज, बल, ऐश्वर्य, यश, पराक्रम आणि शौर्य या गुणांमुळे महाराज नाभीने त्यांचे नाव ऋषभ श्रेष्ठ असे ठेवले. देवराज इंद्राने एकदा ईर्ष्येमुळे त्यांच्या राज्यात पाऊस पाडला नाही, तेव्हा योगेश्वर भगवान ऋषभदेवांनी इंद्राच्या मूर्खपणाचा उपहास करून आपल्या योगमायेच्या प्रभावाने आपले राज्य अजनाभखंडामध्ये भरपूर पाऊस पाडला. आपल्या मनासारखा उत्तम पुत्र झाल्याने नाभी अत्यंत आनंदित झाला आणि आपल्याच इच्छेनुसार मनुष्य शरीर धारण करणाऱ्या पुराणपुरुष श्रीहरींचे लालन पालन करीत त्यांच्याच लीलाविलासाने मंत्रमुग्ध होऊन बाबा बाळा असे सद्गदित होऊन म्हणत त्यातच मोठे सुख मानू लागला. मंत्रिमंडळ, नागरिक आणि राष्ट्रातील जनता ऋषभदेवांवर अत्यंत प्रेम करीत आहे असे पाहून नाभिराजाने धर्ममर्यादेचे रक्षण करण्यासाठी त्यांना राज्याभिषेक करून ब्राह्मणांच्या देखरेखीवर सोपविले आणि आपण स्वतः पत्नी मेरुदेवीसह बदरिकाश्रमाला निघून गेला. तेथे इतरांना पीडा होणार नाही अशा तीव्र तपश्चर्येने आणि समाधी योगाने भगवान वासुदेवांच्या नरनारायण रूपाची आराधना करीत योग्य वेळ आल्यावर त्यांच्याच स्वरूपात तो लीन होऊन गेला. परीक्षिता, राजा नाभीच्या संबंधात ही लोकोक्ती प्रसिद्ध आहे. ज्याच्या शुद्ध कर्माने संतुष्ट होऊन साक्षात श्रीहरी त्याचे पुत्र झाले होते, त्या राजर्षी नाभीच्या उदार कर्मांचे अनुकरण दुसरा कोण करू शकेल?
ज्यांच्या दक्षिणा इत्यादींनी संतुष्ट होऊन ब्राह्मणांनी आपल्या मंत्रबलाने ज्याला यज्ञशाळेत यज्ञपुरुष श्री विष्णूंचे दर्शन करविले त्या महाराज नाभीसारखा ब्राह्मण भक्त सुद्धा कोण असू शकेल? भगवान ऋषभदेवांनी आपला देश अजनाभ खंडाला कर्मभूमी मानून लोकसंग्रहासाठी काही काळपर्यंत गुरुगृही वास केला. गुरुदेवांना यथोचित दक्षिणा देऊन गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यासाठी त्यांची आज्ञा घेतली. नंतर लोकांना गृहस्थाश्रम धर्माचे शिक्षण देण्यासाठी देवराज इंद्रांनी दिलेली त्यांची कन्या जयंती हिच्याशी विवाह केला आणि श्रौत स्मार्त अशा दोन्ही प्रकारच्या शास्त्रोपदिष्ट कर्मांचे आचरण करीत आपल्यासारख्या 100 पुत्रांना जन्म दिला. त्यामध्ये महायोगी भरत सर्वात ज्येष्ठ आणि सर्वांपेक्षा अधिक गुणवान होता. त्याच्याच नावावरून या अजनाभ खंडाला लोक भारतवर्ष म्हणू लागले. त्याहून लहान कुशावर्त, इलावर्त, ब्रह्मावर्त, मलय, केतू, भद्रसेन, इंद्रस्पृक, विदर्भ आणि कीकट हे 9 राजकुमार उरलेल्या इतर 90 भावांपेक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होते. त्यांच्यापेक्षा लहान कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमिल, चमस आणि करभाजन हे 9 राजकुमार भागवत धर्माचा प्रचार करणारे मोठे भगवत भक्त होते. भगवंतांच्या महिम्याने युक्त आणि परमशांतीने परिपूर्ण अशा यांचे उत्तम चरित्र आम्ही नारद वसुदेव संवाद प्रसंगी पुढे एकादश स्कंदामध्ये सांगू. जयंतीचे यांच्यापेक्षा लहान 81 पुत्र पित्याच्या या आज्ञेचे पालन करणारे, अतिशय विनम्र, महान वेदज्ञ आणि नेहमी यज्ञ करणारे होते. पुण्यकर्मांचे अनुष्ठान केल्यामुळे ते शुद्ध होऊन ब्राह्मण झाले होते. पूर्णपणे स्वतंत्र, स्वतः नेहमी सर्व प्रकारच्या अनर्थ परंपरांपासून मुक्त, केवळ आनंदानुभव स्वरूप साक्षात ईश्वर असूनसुद्धा भगवान ऋषभदेव अज्ञानी लोकांप्रमाणे कर्म करीत कालानुसार प्राप्त धर्माचे आचरण करून त्यांनी त्याचे तत्व न जाणणाऱ्या लोकांना त्याचे शिक्षण दिले. त्याचबरोबर समचित्त, शांत, सुहृद आणि करुणामय राहून धर्म, अर्थ, यश, संतान, भोगसुख आणि मोक्ष हे सर्व प्राप्त करीत गृहस्थाश्रमामध्ये राहणाऱ्या लोकांना आचरणाचे धडे दिले. कारण महापुरुष जसजसे आचरण करतात त्याचप्रमाणे दुसरे लोक त्यांचे अनुकरण करतात. सर्व धर्मांचे साररूप, वेदाचे गूढ रहस्य ते जाणत होते. तरीसुद्धा ते ब्राह्मणांनी सांगितलेल्या विधानानुसार सामदानादी उपायांनी जनतेचे पालन करीत होते. त्यांनी शास्त्र आणि ब्राह्मणांच्या उपदेशानुसार निरनिराळ्या देवतांना उद्देशून द्रव्य, देश, काल, वय, श्रद्धा आणि ऋत्विज यांनी सुसंपन्न असे सर्व प्रकारचे शेकडो यज्ञ केले. भगवान ऋषभदेवांच्या शासनकालामध्ये या देशातील कोणताही मनुष्य आपल्यासाठी कोणाकडूनही आपल्या राजाबद्दल दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या प्रेमाशिवाय आणखी कोणत्याही वस्तूची कधीही इच्छा करीत नसे. एवढेच काय, पण कोणाच्या कोणत्याही वस्तूकडे ढुंकून देखील पाहत नसे.
एक वेळ भगवान ऋषभदेव फिरत फिरत ब्रह्मावर्त देशामध्ये पोचले. तेथे मोठमोठ्या ब्रह्मर्षींच्या सभेमध्ये त्यांनी प्रजेसमोरच आपल्या समचित्त तसेच विनम्र, प्रेमळ आणि संयमी मुलांना शिक्षण देण्यासाठी पुढील उपदेश केला. अध्याय चौथा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया पंचमस्कंधे चतुर्थोऽध्यायः. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं, प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परं. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. ऋषिकेश मे वाग्मनःकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. दुरी तुझहूनी राहिले सांग मी का, फुका जीवनी जाहल्या कैक चुका. आता चरणी तुझ्याच अर्पण हि काया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.